दिनांक 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट आदरणीय पक्षप्रमुख मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार भगवा आदेश सप्ताह साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये महिला हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवण्यात आले. तसेच या कार्यक्रमात उद्धवजी ठाकरे या पक्षपदाचे पत्रक महिला आघाडी महिलांना 35 पत्रके देण्यात आली. माननीय सौ छाया सुनील माली मॅडमने हळदी कुंकवाचेही कार्यक्रम पार पाडले. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय पशीताई पाटील मॅडम, तालुका संघटिका महिला अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, सौ सोनम प्रमोद पाटील मॅडम, उपतालुका संघटिका, सौ उषाताई रोहिदास दलवी मॅडम, उपविभाग संघटिका, सौ छाया सुनील माली मॅडम, उपतालुका संघटिका, तसेच शाखा प्रमुख सौ आशा शिवाजी पवार, शाखा संघटिक, सौ जया कृष्णा पाटील, उपशाखा संघटिक, सौ योगिता जनार्दन तरे, सचिव, सौ सुशीला विजय तरे, शिवसैनिक, लैला यशवंत पवार, शिवसैनिक, शिवसैनिक निकिता निवृत्ती जाधव, शिवसैनिक, सौ रीना संतोष तांबोली, शिवसैनिक, सौ तेजल शशिकांत तांबोली, शिवसैनिक, तसेच माननीय पशिताई पाटील मॅडम आणि सोनम मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मला जरा उशीर झालेला आहे. तुम्ही कधी 2 वाजल्यापासून येऊन बसलेले आहे. दैवत राजा छत्रपती महाराजांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीराबाई गायखे मॅडम, तसेच आमच्या शिवसैनिक महिला आघाडीच्या महिला आहेत, शाखा प्रमुख उषाताई ना, इथं उपस्थित असलेल्या सर्व आपल्या निष्ठावान शिवसैनिक, सर्व महिला आघाडी, सर्वांना माझा जय महाराष्ट्र.
सगळेजण जय महाराष्ट्र बोला.
महिला तरी मला ओळखतात का तर मी तुमच्या शेजारचीच आहे. शाळा पण इथं, शिक्षण इथंच घेतलेलं आहे 10वीपर्यंत. आज इथे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भगवा सप्ताह 4 ऑगस्ट तर 11 ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपले मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार हा भगवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. तरी आम्ही म्हणजे 4 तारखेपासून रोज बाहेरच असतो. आपली छाया माली मॅडम पण माझ्यासोबतच असतो गाडीमध्ये. अशा बऱ्याचशा महिला का आम्ही जात म्हणजे तो आम्हाला एक सप्ताह लावून दिलेला आहे. त्या सप्त्यामध्ये आम्ही सर्व महिला एकत्र जाऊन महिलांचं छोटं मोठं कार्यक्रम घेतो. आता कालच मोठा कार्यक्रम घेतला रानोली गटामध्ये. खूप महिला, खूप अशाच महिला खूप जमलेल्या होत्या. पण त्या महिला एवढं म्हणजे कार्यक्रम बसवले ते ना, तर एवढा म्हणजे असं वाटला का कुठल्याच गटामध्ये असे कार्यक्रम होणार नाही. तर त्याच्यात महिला पण खूप खुश होत्या सर्व. म्हणजे आता काही काही संगीत खुर्ची लावलेली, <laughs> चिमचा लिंबू लावलेला, असे छोटे छोटे कार्यक्रम काही लावलेले, त्याच्यात बक्षिसे पण आम्ही त्यांना दिल्या. अशा प्रकारे सगळ्या गटामध्ये कार्यक्रम घेतलेले आहेत. तर आता बघा, हा शिवसेना पक्षी, आता तुम्हाला मी सांगत नाही, ज्याला आवडेल तो पत्र घ्या. तुमच्यावर सर्वांना जबरदस्ती तुम्ही करीत नाही. नाहीतरी या गावामध्ये 75% शिवसैनिक आहेत. 75% शिवसैनिक आहेत, तर 25% BJP असू शकतं. तर याच्यामुळं मी छोटासा मार्गदर्शन करीन. तुम्हाला आवडेल ना आवडेल, कोणाला आवडेल ते पत्र घेऊ शकता. हा शिवसेना पक्ष असा आहे, सर्वांना घेऊन चालणारा पक्ष आहे, गोरगरिबाचा पक्ष आहे हो. या पक्षांमध्ये मेन मुद्दा महिलांचा जो मान सन्मान जो होतो तो कुठल्याच पक्षामध्ये होत नाही. हा पक्ष मी तुम्हाला सांगता, पैसेवाला पक्षी नाही, का पैसे देणारा पक्षी नाही, कुठल्या आमिषाला बली पडणारा पक्षी नाही. आमच्या आत्ताच खासदारकीची निवडणूक झाली, या पक्षामधल्या काही पक्षी BJP पक्षातल्या कार्यकर्त्याही घरोघर पैसे दिलं, पण आमच्या कार्यकर्त्यांना कोणाकडनं नाही पैसे. आता खासदार युतीचा खासदार निवडून दिला, पण एक रुपया खासदाराच्याकडनं नाही घेताना निष्ठावान शिवसैनिक आहे आमच्या, त्यांना निवडून दिलेला आहे. शिवसेनेची निष्ठा अशी असतो का ज्याच्या पाठीशी शिवसेना राहतो तो उमेदवार निवडून आल्याशिवाय राहत नाही. 2 वेळा युतीचा खासदार आम्ही कपिल पाटलाला बनवला BJPचा, तेव्हा आमची युती होती शिवसेना BJP, पण त्यांनी आमच्याच कार्यकर्त्यांच्या खंजीर खुपसला पाठीशी. तर त्यांनी 10 वर्षात काय केला, टोरंट पॉवरचं गेल्या वर्षी पाण्या पावसात मोर्चे निघालं, एक मोर्चा त्यांनी उपस्थिती दाखवली नाही. सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येत होते भिवंडीला. मी स्वतः तिथं असा तो पाण्या पावसात आम्ही सर्व भिजत होतो नाही का, सर्व भिजत होतो, पण एक वेळा त्यांनी तिथं उपस्थिती किंवा त्याच्या मुलांनी सुमितनी उपस्थिती दाखवलेली नाही. अशा प्रकारे त्यांनी राजकारण केला, म्हणून त्याला त्यांची जात दाखवली आताच्या वेळेस का शिवसैनिक निष्ठावान कसे असतात, निष्ठावान शिवसैनिक कसे असतात. आता त्याची पाठ निष्ठावान शिवसैनिकांनी सोडली ना, आपले खासदार बाल्या मामाला बनवला, भले महाविकास आघाडीचा राष्ट्रवादीचा खासदार बनवला, पण त्याच्या पण सोबत राष्ट्रवादीच्या निष्ठावान शिवसैनिक राहिले तेव्हा तो निवडून आला. म्हणून निष्ठा मेन गोष्ट, शिवसेनेची निष्ठा, पैशाला भुलणारी शिवसेना नाही.
म्हणून अशा प्रकारे शिवसेनेचं काम आहे, कार्य आहे. आता आम्ही महिला याच्यात उतारल्या. मी एक सामान्य घरातली महिला आहो. नाही इथे बघा ना, माझ्याबरोबर शाळेत असणारे पण 2-3 आहेत, सुरेखा बिरेखा आहे. आम्ही एकत्र शाळेत. माझं मोमेडियनचं गाव असताना मी बिनविरोध होते. जेव्हा पुरा आपला येऊन गेला ना 2005चा, त्याच्यानंतर जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी सरपंच उपसरपंच ही दोन्ही पदं मला मिळून गेलेली होती. मी बिनविरोध होते. मोमेडियनचं गाव असताना मी बिनविरोध होते, का तर माझं कार्य चांगला होता ना. काम करताना कुठली पण महिला असो पुरुष असो, जिभेवर साखर डोक्यावर बर्फ ठेवूनच काम करायचा, तरच आपण पुढे जाऊ शकता. गावामध्ये मी छाया थोडी तापट वाटते मला, तरी पण मी तिला गाडीत सांगताना नेहमी एकच उद्देश सांगतो, आपण कार्यकर्ते आहोत, आपण स्वतः म्हणजे महिलांशी कशी वागलो पाहिजे, जिभेवर साखर डोक्यावर बर्फ ठेवून, तेव्हा महिला आपल्या जोडीला येतील. ती मला सांगत होती का मी एक कार्यक्रम लावीन छोटासा, तुम्ही एक दिवशी माझ्याकडे कार्यक्रमाला या. तर म्हणलं ठीक आहे, तू लावून घे. मी तिला सांगितलं तर तिने लावला. खूप छान प्रकारे महिला जमलेल्या आहेत. म्हणजे तर अशा प्रकारे शिवसेनेचा जो कार्य आहे ना, तर खरोखरच म्हणजे जेव्हा पण वेळ संकट आली ना, तर आपल्याला सहकार्य करणारा हा पक्षी आहे. आता बघा आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे, पक्षी कोणाचा होता, चिन्ह कोणाचा होता, चिन्ह कोणाचा, आपला बाळासाहेबांचा चिन्ह. शिवसेना घडवली कोणी, बाळासाहेबांनी घडवली. आता त्यांचा मुलगा पक्षप्रमुख आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांच्याकडनं चिन्ह चोरीला गेला, सर्वच समजाव त्यावी का तर त्यांचा आता मुख्यमंत्री त्यांचा आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे. पण सत्ता गेली पण निष्ठा गेली नाही. का तर ती शिवसेना घडवणारा बाळासाहेब होता. बाळासाहेबांचं नाव लावू शकतो तो मुलगा कोणाचा होता, शिंदे पळून गेला. ही अशा म्हणजे जरीमऱ्या, चोरीच्या जरीमऱ्या भरपूर आपल्या गावामध्ये येतात, पण खरी कुठली जरीमरी आहे ती आपल्याला समजते ना. तसं आता हे बघा, त्यावेळी वेगळा पक्षी काढला, पक्षाचे 2 तुकडे केले, काय झाला? शिवसेनेची जी निष्ठा आहे, ही शिवसैनिक आहेत, निष्ठावान शिवसैनिक कार्यकर्ता आहेत, ते कोणाच्या पाठीशी आहे? उद्धव साहेबांच्याच पाठीशी आहेत. ते शिंदेच्या पाठीशी जातील का नाही जातील? पण जी काही लोक गेली पण असतील तर त्यांना आता पश्चाताप झालेला आहे. एकही उमेदवार त्यांचा निवडून येऊ शकतं का? आता यो आमदार आपला पलाला, मोरे आमदार पलाला, रात्रीचा दिवस करून त्याला आम्ही निवडून आणलेला. कोणाला? शांताराम मोरेला. आम्हीच ना आणलेला, तुम्ही सर्वांनी आणलेला. त्याला रात्रीचा दिवस करून आपण निवडून आणलेला शांताराम मोरेला. चहा नाही चिवडा पण त्याही आम्हाला दिलेला नाही. कसं का तर आलरोजी तो स्वतः ड्रायव्हर होता, माहिती आहे तुम्हाला, प्रकाश पाटलाच्या गाडीवर तो ड्रायव्हर होता. अशा प्रकारे लोकांनी निष्ठा राखून त्याला निवडून आणला. नंतर तो आपल्यामधून पळून गेला.
आपल्यामधून पळून गेला, ती त्यांनी चुकी केलेली आहे. त्याने आपल्या पोटात जर खंजीर खुपसला, आता 100% त्याचा पाय मोडल्याखाली सोडतील का आपली लोक? नाही सोडणार. निष्ठावून शिवसैनिक सोडू शकत नाही. आता तर जो तो जर पुन्हा उभा राहिला, आता आपला उमेदवार उभा करायचाच आहे. ऑलरेडी 3 उमेदवार आपले इच्छुक आहेत, त्याच्यातल्या कोणाला तरी एक जणाला तिकीट मिळणारच आहे. तिकडे मोरे आमदार जर उभा राहिला तर आपली लोक आता सोडतील का त्याला पाडल्याशिवाय, त्याचा पाय मोडल्याशिवाय सोडतील का नाही? अशा प्रकारे शिवसेनेची लोकांचं कार्य आहे. मी जरा जास्तच बोलत असेल. 3 उमेदवार बहुमताने आपण निवडून दिलेले आहेत. दोन शब्द बोलता मग मी राग नको वाटून जाईल.
नाही नाही.
तिकडच्या लोक आता खासदारकीच्या निवडणुकीला शेलार सोडला तर ती लोक जातीवर गेली कुणबी समाजाच्या, तिकडं मतदान आपल्याला कमी झालेलं आहे कपिल पाटील साहेबांना. तरी सुद्धा आपल्या लोकांनी कुठेतरी जातीचं राजकारण करावं नाही अशी माझी सर्वांना विनंती आहे. का तर थोडीशी इथं कुणबी समाजाची लोक आहेत, काहीतरी गायके मामांच्या गावामध्ये कुणबी समाजाचे, आमच्याकडे तर नाहीच आहेत समजावा कुणबी समाजाची. का तर गायके मामाला कोणी वलकीत नव्हता, मी स्वतः वलकीत नव्हतो. भले माझ्या काकांकडे, आमच्या देवरुंगपाड्या देवा काकाकडे, आमच्या बालारामगोडे भावांकडे तो जात होता तिकडे, त्यांचा खास मित्र आहे समजावा, पण तरी सुद्धा मी वलकीत नव्हतो. का गायके मामा फक्त इटबट्टे सांभाळीत होता. पण गायके मामाला पक्षाने तिकीट दिला, गायके मामाला पक्षाने तिकीट दिला, पण गायके मामाला निवडून आणण्याची पण जिम्मेदारी आपल्या लोणार गटातल्या शिवसैनिकांनी घेतली.
माहिती आहे ना.
तेव्हा लोकांनी विचार नाही केला, उभा होता तो पण उमेदवार नवनाथ मजबूत होता, तरी पण त्याला आपण शिवसैनिकांनी टोन देताना टोन दिला ना.
तेव्हा जात आपण बघितली नाही ना.
गायके मामा कुणबी समाजाचा असून सुद्धा त्याला आपण निवडून आणले, अशी आपली शिवसैनिक आहेत ना. असं हा आता बघा कपिल पाटलांनी तर युतीचा खासदार त्याला 2 वेळा आपण बनवला, त्या इथं ते आपला म्हणजे कुठलेच प्रश्न सॉल्व्ह केलेले नाहीत, नाही टोरणचं केलेलं आहे, रस्त्यांचं, आपला प्रॉब्लेम मेन गॅस, महिलांची गॅसचा प्रॉब्लेम होता, कडधान्यांचा, काय काय म्हणजे किती महागाई वाढवलेली आहे त्यांनी आतापर्यंत. त्याच्या मुला आता आपण जो खासदार बनवलेला आहे कोण, बाल्यामामा म्हात्रे, हा आपला सुरेश बाल्यामामा म्हात्रे यांना खासदार आपण बनवलेला आहे, आपला हक्काचा खासदार आहे. आपण त्याच्या दाराशी जाऊ शकतो, दोन शब्द बोलू शकतो. तुम्ही 5 महिला नाही 10 महिला माझ्या बरोबर या, आपण टोरण पॉवरचा त्यांना अर्ज देणार, आपणच देणार नाही तर पूर्ण आम्ही शिवसैनिक Bhiwandi तालुक्यातले त्यांना ते अर्ज देणारच आहे ना, ते प्रश्न थोडाफार सॉल्व्ह होणारच आहे. पण प्रश्न ते सॉल्व्ह करणं आमचं तसं वैयक्तिक चर्चा झालेलीच आहे समजावा ना, ते तर होणारच आहे. बघा आतापर्यंत ते किती टॉपिक होतो, 2-2 3-3 घंटा त्या टॉपिक मध्ये अटकता आपण, पाणी कधी गाडी नसल्यावर तर प्रॉब्लेम होतो. अशा गोष्टी ते कपिल पाटील साहेबांनी केलेल्या आहेत. म्हणून तुम्ही कुठेतरी महिलाही सर्वांनी विचार करावा ना, आपण कशा प्रकारे कार्य करायचा ना याचा कुठेतरी जरा विचार करा ना. जर खरोखरच तुम्हाला असं वाटत असेल शिवसेना पक्षी ना, शिवसेना पक्षासारखा पक्षी नाही, तुम्हाला वाटत असेल या महिला मॅडम मोठ्या तालुका प्रमुख झाल्यात, पण तुम्हाला सांगता मी माझी स्वतःची गाडी घोडी घेऊन फिरता, पक्षाच्या कडनं काय नाही, फक्त मला निष्ठा पाहिजे. एक शिवसैनिक ना, शिवसेना हा आपला हिंदू धर्माचा पक्ष आहे. किती आहेत आपल्या बचत गटाच्या माध्यमातून. आता बघा ना, काही महिलांना, गरीब गरजू महिला आहेत आपल्या, त्यांच्यापर्यंत शिवण क्लासच्या मसनी वगैरे, घरघंट्या वगैरे. मी स्वतः तुम्हाला एक सांगू का, मी अंगणवाडी सेविका पण आहे. <laughs> मी स्वतः 2006ला जॉब, 2006 पासून मी जॉब करता. मी अंगणवाडी सेविका असताना मी याच्यात उतारल्या. एवढा वेळ मला मिळत पण नव्हता, तरी मी ॲडजस्ट करता, सर्व ॲडजस्ट करून मी घरातून पार पडतात.
घरात तर पोर पण नाही.
हां, तर ॲडजस्ट करतो मी सर्व आणि मला आवड आहे पक्षाची.
माझ्या तर पोरी आहेत.
तर मी तुम्हाला खरोखर सर्वांना एक विनंती करतो का या पक्षामध्ये तुम्ही येऊन बघा. तुम्हाला म्हणजे असं ज्या पण तुमच्या समस्या बचत गटाच्या असतील, तुमच्या आता काही का आपल्या कमी वयाच्या महिला विधवा आहेत, तुमच्यामध्ये मी पण एक आहो, पण ज्यांचं एक 18 वर्ष होऊन गेलेली जर मुलं असतील तर त्यांना नाही काही या, पण 18 वर्षाचे जर आत असतील तर त्यांना सारी सुविधा मिळतात. दुसरा एक इथे 75 वर्षाच्या, 70 वर्षाच्या, 60 वर्षाच्या जर महिला असतील त्यांना महिनाभर राशन संपेल ना एवढा मी घाटाल साहेबांच्याकडनं तुम्हाला मिळून देईन. आपले उमेदवार इच्छुक आहेत, आमदारकीला उमेदवार इच्छुक आहेत, त्यावेळी तुम्ही आधार कार्ड द्या, अशी मदत तुम्हाला मी भरपूर. एक टेम्पो करा, एक दिवशी तुम्ही भाड्याने टेम्पो करा, वाटलंच तर तुम्ही भाडा नाही दिला तरी भाडा मी पण तुम्हाला देईन, असं काही नाही. फक्त 15 असोत, 20 असोत, जेवढ्या 70, 75, 60 वर्षाच्या आपल्या ज्येष्ठ नागरिक महिला असतील त्यांना ना पुरुष मंडळी असली तरी पण चालेल, त्यांना त्यावेळी अनुदान असा त्यांनी मोफत म्हणजे देतात. आपले आदरणीय घाटाल साहेब आदिवासी कक्ष महाराष्ट्र अध्यक्ष आहेत ते, तर आता उमेदवार इच्छुक आहेत ते कशासाठी, आमदारकीसाठी, तर ते खूप गरीब गरजूंसाठी खूप मदत करतात. विधवा महिलांना सुद्धा त्यावेळी ना म्हणजे जर पगार बिगार नसेल तर ते सुद्धा हे करून देतात. म्हणजे तसेच तिलवरे आपले साहेब आहेत, जिल्हा आदिवासी जिल्हा सेलचं ते जिल्हा प्रमुख आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, आपले वालशीच आहेत, पण निवडून ते कांबे गटामध्ये आले आहेत. ते सुद्धा उमेदवार इच्छुक आहेत, पण ते सुद्धा अशा महिलांसाठी मदत करतात. पण तुम्ही आतापर्यंत माझ्यापर्यंत कोणी पोचलेलेच नाही आहेत, तर मी तुम्हाला कुठल्या सुविधा देऊच शकलो नाही. नका ती व मी तुमच्या बरोबर येईन.
सगळ्या जाती आम्ही लाईटचा बघा.
मुला बघा, असा विषय होता, ऐका, कपिल पाटील साहेबांना आपण निवडून दिलं, आपण युतीचं निवडून दिलं, आपल्या मुलांचं भांडण झाल्यावर आम्ही ते पोलीस स्टेशनला पण गेलेले आहे.
नाही, मग त्याच्यासाठीच तुम्हाला मी जमवलं ना.
आपल्या मुलांचं भांडण झालं ना, मिटवायच्या ऐवजी त्यावेळी आपल्या मुलांना आतमध्ये टाकायचं, या पण त्यांच्या मोठ्या चुक्या होत्या. म्हणून चुक्या दाखवल्या तुम्हाला ना तेवढ्या कमीच आहेत.
दाखवल्या तेवढ्या कमीच आहेत त्यांच्या. म्हणून आपल्याला एकच काम करायचं आहे सर्वांना. आता थोड्याच दिवसांत लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची निवडणूक येणार आहे. त्या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आपल्याला शाखा संघटक, उपशाखा संघटक अशा महिलांच्या नियुक्त्या करायच्या. आपल्या 10-20 महिला असल्या तर एक शिवसैनिक महिला म्हणून तो एक पत्र आपण त्यांना, त्या पत्राची एवढी किंमत आहे. तुम्हाला सांगू माझ्या पत्राची किती किंमत आहे? मी मुंबईला माझी गाडी घेऊन जाता, माझा नंबर जरा वेगळंच आहे, तरी पकडली तर माझा कार्ड दाखवला तर पुढे जा सांगतात. मी टिटवाल्याला मंदिरात आपली संकष्टी असतं, त्याच्यावर जिल्हा परिषद मॅडम आपली ऋता मॅडम, मॅडम तर चांगली होती आपली. त्यांच्या काही छोट्या मोठ्या काही झालं त्यांचं, त्याच्या मुलं त्यावेळी दुसऱ्या पक्षात गेलं, त्यांना आपण बहुमताने निवडून आणलेली होती. त्याच्या मुलं आपली छोटी मोठी कामावर आल्यात. प्लस त्याच्यावर आपण जो आमदाराला निवडून दिलता तो आमदार पण आपला पलाला. त्याच्यामुळे आपल्याला ऐका, व्यवस्थित ऐकून घ्या, व्यवस्थित ऐकून घ्या.
नाही, नाही, बरोबर आहे.
त्याच्या मुलं आपल्याला कुठल्याही प्रकारच्या निध्या मिळाल्या नाही. ऋता मॅडमच्या कडे आपल्या दिवस थोडं होतं, त्यावेळी पण BJP मध्ये गेले, ते पण आपली कामं अपुरी राहिली. म्हणून आपल्याला कामं थोडी आपली अपूर्ण आहेत, पूर्ण गटामध्येच आहेत, नुसतं चौधरपाड्यात नाही तर पूर्ण लोणार गटामध्ये छोटी मोठी कामं आपली अपूर्ण आहेत. पण ग्रामपंचायतने पण थोडा लक्ष द्यावा, जिल्हा परिषदच्या निधीतून पण थोडी कामं होतात, पण आलेले का आपल्या जिल्हा परिषद सदस्यच पळाले. आता ही कोरोनाच्या महामारीमध्ये भयानक बिमारी होती. या बिमारीमध्ये बघा, आपण शेजारच्या घरात पण जर पेशंट जर असला तर आपण आपल्या मुलाला पण तिथे पाठवित नव्हतो, एवढी आपण स्वतः घाबरत होतो. म्हणजे अशा या भयानक बिमारीमध्ये आपले आदरणीय आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सर्व म्हणजे जनतेला, पूर्ण जनतेला काही पेशंटांना इंजेक्शनांच्या सोयी केल्या त्याही, जिथे तिथे लस दिल्या त्याही, त्यांना स्वतःला ही सेवा करताना त्यावी त्यांना स्वतःना कोरोनाचं ते स्वतः या झाले, शिकार झाले न त्यांना स्वतःला कोरोना झाला. म्हणजे अशा प्रकारे आपल्या पक्षप्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी अशी कामं केलेली आहेत, जी कोरोनाच्या महामारीमध्ये त्यांनी जी मदत केलेली आहे ती कुठल्याही कार्यकर्त्यांनी मदत केलेली नाही, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता पुढे आलेला नाही. अशा प्रकारे आपल्या उद्धव साहेबांचं कार्य आहे ना काम आहे. अशा प्रकारे आम्हाला पक्षप्रमुख आदरणीय पक्षप्रमुख आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार हा भगवा सप्ताह चालू आहे. 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत आमचा भगवा सप्ताह आहे ना. या भगव्या सप्त्याच्या याच्यामध्ये छाया माली, छाया सुनील माली याही हा चौधरपाडा लोणार गटामध्ये चौधरपाडा गाव इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी मी त्यांचा खूप खूप अभिनंदन करतो ना त्यांना मी धन्यवाद देतो. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो.
पाटील. मी आमने लोणार गटाची उपतालुका संघटिका आहे आणि पहिल्यांदा सॉरी, कारण मला उशीर झाला. तुम्ही कधीपासून आले?
आणि आता आपला हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष म्हणजे आपला कसा एकदम मानाचा सन्मानाचा पक्ष आहे. दुसऱ्या पक्षात आपल्याला एवढी इज्जत नाही म्हणजे जी आपल्या पक्षात आहे. आणि आपल्या पक्षात कसे सगळ्यांना मान सन्मान पण असतो. आणि कधी पण आपले याचा विषय असला, मतांचा विषय असला तर तेव्हा पण आपण सगळे ज्या महिला आहेत, आपल्या महिला भगिनी, या पूर्ण म्हणजे घराघरात जाऊन त्यांना सांगू शकतात, बाबा असं नाही, अशाला असं आहे. पण जी पुरुष मंडळी आहे ती जाऊ शकते का? नाही. आपले कसं स्त्री म्हणजे कसं आपला हा वाघिणीचं रूप आहे का नाही? <laughs> म्हणजे कधी दाखवतो वाघिणीचं रूप आहे, आईचं रूप आहे, बहिणीचं रूप आहे, सगळेच रूप आपले आहेत, बरोबर आहे. आणि हा पक्ष म्हणजे कसं कधी पण आपण कधी असला तर भगवत सप्ताह पण चालू आहे सध्या, तर आम्ही रोज इकडे तिकडे जातो प्रत्येक गटात, म्हणजे तिकडे पण भरपूर महिला असतात. आम्ही काल पण गेलेलो. असे सगळं तुम्ही इकडे आता एवढे जमले त्याच्यामध्ये मला खूप अभिमान आहे, कारण छायाताईंनी एवढ्या महिला जमवून घेतले त्याच्यामध्ये. आणि तुमच्या पण कोणाचा भाकरींचा वेळ झालेला आहे, बरोबर आहे नाही? कोणाला कुठे जायचं आहे, पण आम्ही आता जास्त वेळ घेत नाही आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.